हाय फ्रेंड, कशा? बघा, ज्यांची दोन मार्चला एक्झाम आहे आणि ज्यांना मनामध्ये भीती आहे, ते ह्या दोन तीन दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला एका दिवसामध्ये वारंवार रिव्हिजन मारायची आहे. म्हणजे झपाट्याने दहा तरी दोन तासामध्ये आपली जर इतकी मोठी पुस्तक असेल तर त्याला झपाट्याने रीड करायचं आहे स्पीडमध्ये. आणि नंतर स्पीड म्हणजे ते रीड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टेस्ट सिरीज सॉल्व करायचे आहे. टेस्ट सिरीज सॉल्व केल्यानंतर आपल्याला जे मनामध्ये जी भीती राहतो ना ते नाहीशी होतो आणि आपण एक्झाममध्ये जात असताना आपला जो वेळ बी आहे तो वाचतो आणि आपल्याला पेपरामध्ये किती मार्क्स येतो ते सुद्धा आपल्याला कळत कळते. तर त्यासाठी आपल्याला टेस्ट सिरीजसुद्धा सॉल्व करणं गरजेचे आहे दोन तीन दिवसामध्ये. आणि भीती बिलकुल बाळगायचं नाही. आपल्याला जेही प्रश्न आपण आतापर्यंत जेही वाचले आहेत तेच वारंवार रिव्हिजन मारायचे. इ इकडून म्हणजे दुसरा तिसरा बिलकुल कोणता वाचायचा नाही. फक्त आपण जोही आता चार महिन्यामध्ये जोही काही आपण रीड केलं, सामान्य विज्ञान, तांत्रिक घटक, मराठी, इंग्लिश, जोही आपण केलं आतापर्यंत तेच तेच टॉपिक आपल्याला वारंवार वारंवार रिव्हिजन मारायचे आणि जास्तीत जास्त आपल्याकडून असा होप करायचा आहे की जास्तीत जास्त टेस्ट मी सॉल्व कसे करते. तर टेस्ट सॉल्व करायचे, आपल्या जोही भीती आहे ते पूर्ण नाहीशी होऊन जाईल. आणखी आपल्याला मॅ मॅथवरसुद्धा फोकस करायचे आहे. मॅथमध्ये अंतर, वेळ, काळ, काळकाम, वयवारी, गुणोत्तर, मिश्रणे हे काही उदार हे काही घटक दिलेले आहे मॅथमध्ये. तर याचेसुद्धा आपल्याला जो टॉपिक येत नाही ना त्याचे सराव करणं गरजेचे आहे. आता आपल्याला जो तीन दिवस बाकी आहे, आजची जे सत्तावीस तारीख आहे तर सत्तावीस, अठ्ठावीस आणि एक असं हे दोन दिवसात आपल्याला जे दोन दिवस आपल्याला हातात आहे तर कंटिन्यू जो टॉपिक आपल्याला येत नाही ना त्या टॉपिकवर आपल्याला वारंवार सराव करायचा आहे मॅथमध्ये. आणि जास्तीत जास्त फोकस असे करायचे आहे की आपल्याला टेस्ट सॉल्व करायचे आहे. तर ज्यांनी ऑनलाईन टेस्ट घेतला आहे ते सॉल्व जास्तीत जास्त करा, कारण की आपल्याला आपले चुका समजून येतात का आपला कितपत अभ्यास झालेला आहे ते ओळखायला येतो. त्यासाठी टेस्ट सॉल्व करणं गरजेचे आहे. आणि निगेटिव्ह मार्किंग आहे, कोणी कोणीकडून असं ऐकायला मिळते का माझे चाळीसच अटेम्प्ट झाले, पंचेचाळीसच अटेम्प्ट झालेत. आपल्याला ऐंशी या पंच्याऐंशी या नव्वदच्या जवळजवळ आपल्याला सॉल्व करायचे आहे, परीक्षामध्ये टिकायच्या आहे तर तर त्यासाठी आपल्याला टेस्ट सॉल्व करणे गरजेचे आहे. म्हणून मैत्रिणींनो, मला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करण्याकरिता तुम्हाला माहिती पाहिजे का दोन तीन दिवसात आपण काय करायला पाहिजे, काय kru नये. आपण बघा सर, आपण वारंवार ते तेच टॉपिक रिव्हिजन म्हणजे मारतो, रिव्हिजन करतो, पण आपल्याला असं आपल्याला वाटते की आपला अभ्यास झालेला आहे.
पण जर आपण टेस्ट सॉल्व करू ना तर आपल्याला समजून येते का आपला कितपत अभ्यास झालेला आहे. म्हणून आपल्याला टेस्ट सॉल्व करणे गरजेचे आहे. आपल्याला आपल्याला असे समजायचे की दोन दिवसाचे चार या पाच तरी टेस्ट सॉल्व झाल्या पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही टेस्टवर फोकस करा आणि वारंवार रिव्हिजन करा. आणि हा मनामध्ये जी भीती असेल तर ते नाही ते काढून टाका, कारण की भीती बाळगून आपल्याला अजून टेन्शन घेऊन आपली तब्येत खराब करायचं नाही आहे. जितका अभ्यास झाला तुमच्या अभ्यासवर तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवा आणि पेपरासाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. आणि आणि जर मैत्रिणींनो माझा व्हिडिओ तुम्हाला आवडेल ना तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. आणि माझ्या दोन मार्चला एक्झाम आहे I C D एसचा, तर मी आपला अनुभव तुम्हासोबत से शेअर करणार आहे. आणि हां मैत्रिणींनो, मी कोणते चुका केले आणि मी त्या चुका म्हणून कितपत मी समोर जाऊ शकतो हे मी तुमच्यासमोर मी नक्की शेअर करेन. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत बाय बाय.